स्त्रियांनी स्वतःचा आत्मविश्वास गमावला. स्वतःला संरक्षण करण्यासाठी म्हणून ज्या आत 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 स्वतःला कासवाप्रमाणे बंदिस्त करून घेत गेले, हातपाय जसे आपण कासवाचे आत जातात तसे बंदिस्त करून घेत गेल्या. नंतर मग ती तलवार जी गंजली ती परत एकदा परजायला थोडासा वेळ लागला आणि ती काही काही ठिकाणी परजली. पण मला या सगळ्यातून आपल्याला बाहेर काढण्यासाठीच एक स्फुल्लिंग इथे मिळालंय, हा विचार करून हे पुस्तक हातात घ्या. हे पुस्तक नक्कीच विकत घ्या. लेखकांनी खूप परिश्रम केलेले असतात. त्या म्हणाल्या की कोविडच्या काळामध्ये आणि त्याच्यानंतर सुद्धा अशी 4 वर्ष त्यांना या पुस्तकाच्या निर्मितीसाठी लागली. छोटंसंही काही लिहायचं असलं माझ्यासारखीला अक्षरशः कळा येतात हो. मी काही लेखिका नाही, पण एवढं मोठं पुस्तक लिहायचं म्हणजे किती कळा दिल्या असतील.